अरे अंगाशी राहा सलाम बंद असं असं अंगावर येतात.
बघा सुरमई बघा, सुरमई बघा कसली मोठी आहे, बाप रे, खतरनाक मोठी सुरमई आहे बघा, जबरदस्त मोठी सुरमई आहे.
अरे अशा अंगावर येतात पण पाठीन घ्यायचं असते.
हे बघा मित्रांनो, काम झालंय आपला एकदम खतरनाक. दाखव इथे, जबरदस्त मोठी पीस आहे बघा सुरमई, खतरनाक साईज भेटली आहे. ओके, पहिलाच काय आहे, सुरमई वाटते. देवा मोठी
अरे मग तुला नको काय करू.
बघा, देवा मोठी सुरमई आहे.
थांब रे, काय करू.
अरे वा, एक नंबर मित्रांनो, पहिलीच कॅच बघा, खतरनाक एकदम सुपर पीस भेटलाय आहे,
इथे इथे इथे. अरे इथे पायाशी ठेव तिकडे हो.
जबरदस्त पीस भेटला मित्रांनो, पहिलीच कॅच. म्हणून किती किलोची असेल तरी पण?
12-13 किलो.
किती? 12-13 किलोची. अरे जबरदस्त कॅच भेटली बघा मित्रांनो.
चावी दे, चावी दे.
अरे वाय बस सुरमई, जबरदस्त मोठी सुरमई आहे पण बघा, तसलाच पीस आहे ना काशामा.
थांब थांब काय
सुरमई बघा, सुरमई एक नंबर. मागाच्या एवढाच मोठा पीस भेटलाय. साईज बघा, साईज वा एक नंबर. दाखव मोहन, अरे खतरनाक बघा सुरमई, जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, मी यशतबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलो आपण खोल समुद्रामध्ये सुरमईची मासेमारी करायला आणि आज आहे ना आपण समुद्र किनाऱ्यापासून 50 ते 60 किलोमीटर अंतरावरती ना सुरमई मासेमारी करायला आलोय. आणि आजची मासेमारी आहे ना आपण सुरमईची जो खांदा असतो ना, म्हणजे पागोली पद्धत म्हणतो आपण, गलाची जी पागोली असते ना त्या पद्धतीने आहे ना आपण ही सुरमई मासेमारी करणार आहोत. अगोदर आपण जी मासेमारी केलेली एक महिना अगोदर सुरमई मासेमारी ती गलाला केलेली, म्हणजे रनिंग फिशिंग. तर आज आहे ना आपण खांद्याला म्हणजे पागोलीच्या पद्धतीने कशा सुरमई पकडतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि पाठीमागून आहे ना आपण बंदरामधून सकाळी निघालेलो ते म्हणजे 5 वाजता, 4 ते 5 वाजता आपण निघालेलो तिकडनं आणि आता खोल समुद्रामध्ये एंट्री केली. आणि चला पाठीमागे दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने ही मासेमारी करतात ती. तर आता मित्रांनो ना आपण खांदा लावायला सुरुवात करतोय आणि तुम्हाला दाखवतो खांदा कशा प्रकारे असतो ते. बघा, हे सर्व गल असतात,
पुरे आहे नी?
या साईडला सर्व गल आहे ते लावलेले आणि त्या साईडला बघा इकडे जिवंत मासे आहेत.
ए हैदराबाद आपण पुढे करू मग त्याला भावरा ते आता झाकण काढायचा. भावरा काढ.
जिवंत मासे बघा, जिवंत मासे. या साईडला जिवंत मासे ठेवलेले त्या खाण्यामध्ये. तर बघा या साईडून आता ना आपण पागोळी लावायला सुरुवात करतोय, म्हणजे खांदा असतो तो.
दाखव दाखव.
एक जिवंत पहिला मावरा लावतोय,
ए बारीक लाव. बारीक लाव. हा कुठलं लाव? हिरो हिरोला बारीक.
कुठलं पण लावतो बघा तुम्हाला राव.
इथे पोहे काढून ठेव.
एक जिवंत मावऱ्याचा गल सोडतोय आणि एक आहे ना बुच्चू सोडतोय. तो बुच्चू नंतर आपण ओढताना आहे ना बुच्चू दाबतो मावरा आला की.
काय मोठं काय मावरा बारीक
काय नाही हो ते
इकडनं गल देतोय आहे आणि गलाला या साईडला एका बुच्चू लावतोय बालू, बालू आहे ना तो बुच्चू लावतोय म्हणजे मोहन आपला. आणि काशा आहे ना मावरा लावतोय आहे, जिवंत मावरा तेव्हा त्या खणातून काढून देतोय. फिशवॉलचे जे खण असतात ना त्यातून जिवंत मावरा काढून देतात आहे.
हा सुटला सुटला लाव. जाऊ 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 दे सरम सर.
जिवंत बांगडा लावलेला आहे. पागोळे लावत आहे ना आपण बाहेर बाहेर चाललोय आहे.
नाही, ही लावत ना पेरवा विरवा. म्हणजे एक सिंगल पण गल टाकले चालेल, सगळ्यालाच काय लावलं टाइमपास.
ते बोय दाखवून कोण सगळे बोय आता तिथे येतील.
या साईडला जिवंत मावरा काढून देतोय आहे. आणि आपला सुदर्शन मामा आहे ना तो जिवंत मावरा बघा गळाला लावतोय. जिवंत मावरा लवकर अटॅक करतो.
बरोबर.
या साईडला ना हे काका आहेत ना एक गल काढून देतात आहे.
बारीक बोया.
बालू तिकडे मावरा काढून देतोय आणि काशा काय ना आपला तो गलाला मावरा लावतोय. आणि बालू आहे ना बघा इकडे बूच पण लावून देतोय. एक गलाला बूच, एका गलाला मावरा लावायला लागतो. आणि या साईडला आहेत काका आहेत ना ते आपली बोट चालवतात यामा. म्हणजे एकूण 4 लोकांचं काम असतं कंटिन्यू. 4 ते 5 लोक लागतात मिनिमम बोटीमध्ये. आपला बहुतेक कांदा आहे ना आता लावून झालेला आहे आणि थोडेसेच गल शिल्लक राहिलेत आपले बघा, ते थोडेसेच गल शिल्लक राहिलेले आहेत. तुम्हाला थोडक्या थोडक्यात दाखवायचा प्रयत्न केला आहे, कारण जर गल पूर्ण लावताना दाखवले ना तर आपल्याला 1-1.5 तास पण पुरणार नाही. शेवटचा गल लावतो आपण आहे.
संपला ना?
हो, अरे या शेवटच्याला बूच लावतील आणि तो बोया आहे ना त्याची निशाणी सोडायची आपल्याला. ही बोयाची निशाणी आहे. आता पूर्ण खांदा आहे ना आपल्याला तो बघत जायचा आहे, पालवत जायचा आहे. म्हणजे रनिंगमध्ये असेल आणि जर बूच दाबला तर समजा तिथं मावरा आहे म्हणून.
इकडे बूज लावून घ्यायचा आहे. तर फायनली आपला पूर्ण खांदा आहे ना तो लावून झाला मित्रांनो. आणि आपण आहे ना आता जिकडनं खांदा लावत आलोय ना तिथे असं बघत जायचं आहे रनिंगवरती. समज आपल्याला बूज दाबताना दिसला खालती पाण्यामध्ये तर समजा तिथे मावरा आहे म्हणून काहीतरी सुरमा असू शकते, सकला असू शकतो आणि वेगळ्या प्रकारचे मासे पण असू शकतात. तर चला बघूया आता आपण पूर्ण खांदा लावत आलोय तरी पण 10-1 किलोमीटर आपण लांब आलोय लावत खांदा. आणि इकडे बघा या साईडला निशाणी सोडली बघा, बुजाची आपली निशाणी आहे,
जय श्रीराम.
ती बघा निशाणी सोडली. आणि आता इकडे आहे ना रनिंगमध्ये आहे ना बोटीने आता बघत जायचं आपल्याला.
लवकर करा.
चला जाऊया बघत मावरा कुठं कुठं लागलाय तो. तर बघा इकडे मित्रांनो ना आपण बोटीमध्ये ना रनिंगमध्ये येत होतो आणि या साईडला बघा इकडे बोया दाबलाय आहे बघा.
अरे पाठी पाठी
अशा प्रकारे बोया दाबतो खालती बघा. बोया दाबला नाही समजायचं काहीतरी मावरा आलाय म्हणून. बघूया पहिलाच आपल्याला काय कॅच झाला आपल्याला समजेलच. सुरमई आहे, सकला आहे की दुसरा कुठला मासा आहे समजेल आपल्याला.
लवकर ये.
तेव्हा 2-3 बुज आहेत ना एकदाच एकत्र केलेले आहेत. आणि मग ही कॅच आहे ना मोठी कॅच असायला पाहिजे तर मजा येईल जाम.
पुढे लाव, पुढे लाव.
बालू तंगूस दे.
या साईडला इकडे वडतोय आहे बघूया पहिलाच काय आहे, सुरमई वाटते. देवा मोठी
काय करू
बघा, देवा मोठी सुरमई आहे.
थांब रे, काय करू
अरे वा, एक नंबर मित्रांनो, पहिलीच कॅच बघा, खतरनाक एकदम सुपर पीस भेटलाय आहे,
इथे. अरे इथे पाय ठेव तिकडे हो.
जबरदस्त पीस भेटला मित्रांनो, पहिलीच कॅच. म्हणून किती किलोची असेल तरी पण,
12-13 किलो.
किती 12-13 किलोची. अरे जबरदस्त कॅच भेटली बघा मित्रांनो, पहिलीच बोनी बघा कसली मोठी सुरमई आहे.
चावी दे, चावी दे.
किती किलो असेल, 12-13 किलो असेल ना सुरेश मामा?
हा हा.
खतरनाक मोठी कॅच झाली बघा, 12-1 किलोची सुरमई पहिलीच, जबरदस्त मोठी कॅच झाली आहे.
हे तिथलं सौरी झालं काय
तर मित्रांनो फर्स्ट टाइम आहे ना आपल्याला पहिल्याच गालाला आहे ना मोठीच सुरमई.
तंबू सौरी झालं पाठी ए
खांदा बघत होतो आपण, लाईनीने येत होतो बघत बघत आणि जोराने बूच आहे ना खेचलेले, 2-3 बूच एकत्र होते आणि मोठ्या साईजची सुरमई कॅच झाली आहे.
थांब जरा, थांब. पाण्यात टाक.
बघा सुरमई बघा, जबरदस्त सुरमई एकदम सुपर पीस.
अरे मावरा पाण्यात टाके छोट्या बांगडा मरेल तो.
तर आता आहे ना परत एकदा आहे ना आपण खांदा पालवत जाऊया, बघूया पुढे काय काय भेटतं अजून मावरा.
पाण्यात ठेव.
तर आता आहे ना पुन्हा एकदा आपण आहे ना बघा अशा प्रकारे बुच आहे, तर बुच दिसत असेल तुम्हाला, ते लाईननुसार एकदम बघत चाललो आपण. आणि इकडे बोट रनिंग मध्येच आपली. आणि या साईडला इकडे बघा बुच दिसत असेल तुम्हाला,
आता दाखवलीस का हरकत नाही.
मोठ्या मोठ्या साईजचे इकडे बुज लावलेले आहेत. एक मोठा बुज लावलेला आहे, एक छोटा बुज लावलेला आहे, असे बुजा लावलेली आहेत. ती बुजा लावली ना, दाबली खालती, दाबताना दिसली आपल्याला पाण्यामध्ये. बघा इकडे पण बुज आहे, तो पाण्यामध्ये दाबताना दिसला की समजायचं त्याला काहीतरी मावरा आलाय. आणि पहिलीच कॅच बघा, खतरनाक मोठी सुरमई, जबरदस्त पीस आलाय. तर बघूया पुढे आपल्याला कुठे अजून काय काय मावरा भेटतं बघूया पुढे. आणि या साईडला अजून एक आहे ना आपल्याला बुज दाबतोय खालती या साईडला.
पैसरा पैसरा
आणि बघूया आता काय नेमका मावरा आहे समजेल आपल्याला, कारण आपल्याला ना हा बुज आहे ना या साईडला पण आपल्याला बुज दाबताना दिसला.
पाटे पाटे गेले.
पाटी पाटी घेवायचं.
रे
पुढे घे, पुढे घे.
लावून नको, लावू नको.
अरे वाय बस सुरमई, जबरदस्त मोठी सुरमई आहे पण ही बघा, तसलाच पीस आहे ना काशामा.
थांब थांब काय
सुरमई बघा, सुरमई एक नंबर. मागाच्या एवढाच मोठा पीस भेटलाय. साईज बघा, साईज वा एक नंबर. दाखव मोहन. अरे खतरनाक बा सुरमई, जबरदस्त. दोन्ही पण पीस भेटलेत ना, एकदम सुपर पीस भेटलेत आहेत. आपण मगाच्या एवढाच आहे ना पीस, मगाच्या एवढाच पीस आहे बघा, जबरदस्त
हा मागाची जरूर
ए आटे ना
मोठी साईज आहे एकदम
तुला म्हावरा देव ग.
खतरनाक सुरमई बघा, पीस बघा कसला मोठा आहे. ही मगाची सुरमई ना इकडे ठेवली आपण त्या साईडला, आणि ही दुसरी सुरमई, तसल्याच मोठमोठा सुरमई भेटल्यात आहेत.
ए सुदर्शन सिंगल लाव, सिंगल गल. हा सिंगल बांगर नाही आता.
ही पण तेवढीच सुरमई असेल ना सुरेश मामा, तेवढीच सुरमई आहे, जबरदस्त आहे.
गल हाय गल हाय तिथे.
सुरमईची साईज बघा खतरनाक, जबरदस्त मोठी सुरमई भेटलेत आहेत. लागोपाठ आहेत ना दोन लागल्यात आपल्याला पटापट पटापट, ते पण नाही नाही करून नाही ना 2 मिनिटं आपण चाललो बोट रनिंग मध्ये आणि लवकर कॅच झाली पण सुरमई. तर बघूया अजून आता पुढे पुढे बघत जायचं आपल्याला अजून किती सुरमई लागतात आहेत ते. इकडे गल आहे ना तो आपण लावून घेतो पुन्हा एकदा, कारण सुरमई येईल ना तर डायरेक्ट आपण गल आहे ना कट करायचा आहे. आणि आता नवीन जॉईन करतो आपण इकडे.
बांगडा होतो नाही
तर चला आता पण पुन्हा एकदा इकडे मासा लावतोय, जिवंत मासा, आणि पाण्यामध्ये सोडला आपण.
थोडी दे.
तर आता पुन्हा एकदा रनिंग मध्ये जाऊया आपण. दाखव मोहन इकडे कसला पीस आहे, जबरदस्त साईज आहे बघा, 10-12 किलोचा आहे ना, सॉलिड पीस भेटला बघा. 10-12 किलोची सुरमई, मोठी सुरमई भेटली एकदम.
हे पाणी मारत आहे, पाणी मारत.
दोन्ही पण पीस बघा मित्रांनो कसले आहेत, जबरदस्त पीस भेटले दोन्ही पण आहेत.
ते पाणी मारू.
ही बाल्टी ठेव तिथे.
हे बघा सुरमई, सुरमई दोन्ही पीस आहेत ना, तेवढीच साईज आहे दोन्ही पण पीसची, सॉलिड साईज आहे मित्रांनो. आणि पुन्हा एकदा आपण रनिंग मध्ये चाललोय, बघूया काय मावराला लागतोय तो आता पुन्हा एकदा. हे बघ, या साईडला अजून एक सुरमई वाटतं आपल्याला कॅच झाली. बघूया नेमका काय सुरमई आहे का काय आहे ते समजेलच. बाळू दाबलेला ना बूज आपण?
Reverse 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 reverse.
हा मोहन, आपण बूज दाबलेला ना?
हा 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 दाबलेला. हा
आपण बूज दाबलेला. बघूया आता काय नेमका मावरा आलाय तो याला पण.
रिवर्स रिवर्स. हे अंगावर येतो.
हे बघ, या गालाला वाटतं मावरा आहे बघा, दोरी आहे ना टाईट आली. काय सुरमईच आहे? सुरमई आहे, पण हे बारका पीस आहे वाटतं. नाही मोठा आहे, बऱ्यापैकी आहे. आहे मोठी, 3-1 किलोचा आहे पीस हा बघा. आपण पीस मस्त आहे, 3-1 किलोचा पीस आहे आपण.
गल कट कर, गल कट कर.
आपण 3-1 किलोचा पीस आहे. जबरदस्त पटापट पटापट आहेत ना सुरमई कॅच होत चालले जात आहेत.
ते लाईन चोरून टाक रे खाली, गलीची गलीची
हे बघा 3 सुरमई भेटल्यात आहेत पटापट पटापट.
तुला लावशी मारा करून घ्या
बंद कर.
हे बघा, 3 सुरमई पटापट पटापट भेटल्यात आहेत.
चल मावरा कर, मावरा कर, चल.
आणि चला पुन्हा एकदा रनिंगमध्ये आपण जाऊया, गल लावूया आणि रनिंगमध्ये जाऊया. तर पुन्हा एकदा आपण रनिंगमध्ये चाललोय आहे. आणि हे बघा, पीस बघा, सुरमई बघा असल्या मोठ्या भेटल्या आहेत. इंजिन एकच इंजिन स्टार्ट करायची असते रनिंगमध्ये असू तेव्हा आपण. आणि हे सुरमई आहे. बघूया पुढे अजून कुठे बुच वगैरे दाबताना दिसतोय का आपल्याला.
ठेव तिथेच ठेव डबो.
तर या साईडला पण आहे ना बुच दाबतोय आहे. बघूया काय मावरा आहे तो, काय कॅच झाले बघूया, आपल्याला समजेल.
पुढे का मागे आहे?
ते झालं स्टेप
हा बघा अजून एक सुरमई आली बघा या साईडला. बघा ही बघा सुरमई दाखव.
चालू
ही बघा चौथी सुरमई.
गल करतो, गल गेल.
हे बूज आहे ना एकाशी केलेले आणि तिथे एक सुरमई आली आपल्याला.
ए चालव तो बोया सावका सावका
बघा अजून एक
पुढे चला मागे.
चालव पुढं तो बोया बोया कुठं आपला बूट तो बघ, तो बूट आहे तो बघ, तो बघ समोर
खांदा आहे ना आपला इथे कट केलेला, बूज एकाशी झाले नाही कट केलेले. आणि इथे सुरमई बघा मस्त साईज आहे, तरी पण
सावका सावकाश या.
3-4 किलोची तरी आहे सुरमई, मोठी साईज आहे, एक नंबरचा पीस आहे.
हा चालव चालव सावका सावकाश बोजा बुलावतो
बघा. आणि बाकीच्या 3 सुरमई आहेत ना ते आपण फ्रीजमध्ये ठेवले त्याच्यामध्ये.
कट झालं
टाक टाक कट टाक, जाऊ दे.
आणि ही बघा अजून एक चौथी सुरमई आली आहे.
सावकाश
आणि बघूया अजून आहे ना खांदा आहे ना आता बघत चाललोय, बघूया कुठे भेटते का अजून सुरमई.
थांब रे, सावकाश घे. चला
आलो नको रे.
बोया
या साईडला ना बूज आहे ना, तो खालती दाबत होता. बघूया काय मावरा आहे तो.
पायच राहिले सगळा.
हा बूज आहे ना खालती दाबत होता, बघूया काय मावरा आहे समजेल आपल्याला.
पाठी
आता बुचाला या गलीला काय मावरा भेटतो आपल्याला समजेल.
पाठी.
याला आहे काहीतरी मावरा आलाय. हे बघा सुरमई आली, सुरमई जिवंतच आहे. हे बघा सुरमई आहे,
दांडका घे.
छोटी साईजची सुरमई. ही 5 सुरमई भेटल्या आतापर्यंत आपल्याला. ही 5वी सुरमई आहे. आणि हे बघ याच्यामध्ये 4 आपण स्टोअर केलेले आहेत, कारण ऊन जास्त लागते ना, त्यामुळे उन्हामध्ये आपण ठेवू शकत नाही सुरमई. उन्हामध्ये ठेवले ना ते लवकर मग ते खराब होतात, त्यासाठी आपण फ्रीजमध्ये स्टॉक करून ठेवतो. हे बघा सुरमई. पुन्हा एकदा ना आपण खांदे पालवत जाऊन बघूया पुढे पुढे काय मावरा लागतोय तो. या साईडला ना बघा अजून एक बोया आहे ना, तो दाबतोय. इकडे मावरा आपल्याला कॅच झालाय आहे. बघूया नेमका काय मावरा समजेल आपल्याला आता.
ऑलराईट. आणि जेव्हा ते त्याच्या पहिला 2-3 पीस मोठे बस.
बस बस एकदम.
हाय मोठं पीस आहे.
हा पीस आहे, मोठा पीस आहे वाटतं.
दोन पीस लागले म्हणजे एक दोन पीस. हा अंगाशी राव रे, अंगाशी राव.
हा अंगाशी पुढे लाव.
अरे बघ मोठी सुरमई आहे रे.
मोठं आहे, मोठं आहे. बाजू सावकाश घे.
अरे अंगाशी राहा सलाम पण असं असं अंगावर येतात.
हे बघ सुरमई बघा, सुरमई बघा कसली मोठी आहे, बाप रे खतरनाक मोठी सुरमई आहे बघा, जबरदस्त मोठी सुरमई आहे.
अरे अशा अंगावर येतात पण पाठीन घ्यायचं असते.
हे बघा मित्रांनो, काम झालंय आपलं एकदम खतरनाक. दाखव इथे, जबरदस्त मोठी पीस आहे बघा सुरमई, खतरनाक साईज भेटली आहे.
चल कट कर, कट कर.
रावस रावस किती किलोची आहे तरी पण? हा तेवढीच आहे मग आली तेवढी, तरी पण 12-13 किलोची सुरमई मोठी एकदम पीस.
14-15 किलोचे 14-15 किलो 15.
किती? 15 किलो. 15 किलोचा पीस आहे बघा, जबरदस्त मोठ्या साईजचा पीस भेटलाय,
अरे चाकू घे मेंढी आदर. चाकू गेले तर झाल्याचे नाही.
15 किलोचा पीस. आज आहेत ना जबरदस्त मोठे मोठे पीस भेटले आपल्याला आहेत. 15 किलोचा पीस आहे बघा.
पालत द्या ना तेल.
हाय
जबरदस्त मोठा पीस भेटलाय.
लपटलं टाक.
सुरमई बघा, सुरमई काय सुरमईची साईज आहे, एक नंबर. तर आतापर्यंत आपल्याला ना 6 पीस भेटले आहेत, 6. पण 4 पीस असे भेटलेत ना की एकदम मोठे मोठे, एकदम स्टँडर्ड साईजचे 4 पीस भेटलेत आहेत. आणि अजून आपण खांदा आहे ना तो बघत चाललोय आहे आणि बघूया आपल्याला काय भेटतोय. कारण या सुरमईचा गल आहे ना आपण कटिंग केलाय आणि पुढे खांदा आपण बघत चाललोय आहे. सुरमई आहे ना आपण फ्रीजमध्ये स्टोअर करतोय आतमध्ये.
बरं पारो.
हे बघा सुरमई बघा किती आहे. तर पेटीमध्ये सर्व असे सुरमई आहे ना मारून घेतो आपण आहे. आता ना आपण खांदा आहे ना ओढत चाललोय आहे. मग अशी तिकडनं पालवत पालवत आलो आपण. तर आपल्याला 6 पीस भेटलेत मस्त पैकी, मोठ्या मोठ्या साईजचे पीस भेटले सर्व आहेत. आणि हे बघा आता आहे ना खांदा ओढत चाललोय. तर बघूया आता या साईडला इकडे बघा खांदा ओढल्याच्या नंतर या साईडला इकडे गल लावतोय आपण. जसे जसे गल येतील ना तसे या पद्धतीने लावत जायचे आपल्याला. म्हणजे दुसऱ्या दिवशी आल्याच्या नंतर आपल्याला परत व्यवस्थितरित्या सोडताना येतील.
आणि आम्हाला किती मोठं कासव लागलेला आहे बघा.
हा बघा मित्रांनो, या साईडला आपल्याला कासव लागला आहे.
आणि तो अंडे घालणार आहे आता.
मित्रांनो आज आलो आपण मासेमारी करायला आणि कासव बघा कसली मोठी लागली गलाला आहे. जबरदस्त मोठी अशी कासव लागली आहे.
तू
हे बघा कासवला सोडून देतो आपण. किती मोठा कासव आहे बघा. आणि याला रेस्क्यू केलाय बघा, किती मोठा कासव आहे, समुद्री कासव. हे बघा मित्रांनो, आपल्याला ना खांदा वडताना ना बघा सुरमई लागली बघा, सुरमई या साईडला ते दिसते पूर्ण आपल्याला क्लिअर पाण्यामध्ये आहे. ही बघा सुरमई, जिवंतच सुरमई आहे.
जिवंत आहे.
हो जिवंतच आहे.
इकडे दे, इकडे.
सुरमई बघा, सुरमई ही बघा सुरमई, जबरदस्त.
मार मार रे मार काटपटा. तू चालत
तर मित्रांनो आता आहे ना आपल्याला खांदा ओढताना एक सुरमई लागली आहे. तुम्हाला दाखवतोय बघा सुरमई बघा. तर जबरदस्त साईजची सुरमई आहे, मोठ्या साईजची सुरमई लागली आहे ही पण आहे.
आयवर मारायचा
तरी पण 3-1 किलोची सुरमई आहे.
नाही, मारायचं खायवर.
हे बघा इकडनं गल काढतो आपण आहे.
चल कट चल चल बदल
हे बघा सुरमई, जिवंत सुरमई.
हटवलीस.
म्हणजे सुरमई बघितलात तुम्ही. आणि पुढे आपल्याला खांदा ओढत जायचं आहे.
मित्रांनो, बघा इथे आपल्याला ना मावरा कॅच झालाय, बघूया काय नेमका.
ते तसं नको हे
वर
मावरा बघूया काय आहे नेमका.
बाजू.
हे मोठे खाटखुट उठव
अरे खाटकूट, मोठे खाटकूट आहे, जबरदस्त,
उठव ते खालचं खालचं घे तसं नको.
चाकू दे.
तिकडे घे, तिकडे घे, वाय वाय पुढे हो.
तुझी बघ त्या पायाशे.
जबरदस्त पीस आहे.
ए पेटीवर दाखव त्याला, पेटीवर
दाखवा हो, वरती दाखवा,
पेटी दाख
दाखव जरा.
दाखवा.
गिराकांना.
हे बघा, एक नंबर, मस्त मोठ्या साईजचा आहे.
ठेव तिकडे.
हा बघा खाटकूट,
पालू पालू बोलतो पालू.
पालू पालू
हा
कोमट कोमट बिलायती कोमट.
नाही पालू पालू
पालू आहे, पालू. बाहेरचा पालू असतो ना, खाटकूट बोलतात त्याला. तुमच्याकडे काय म्हणतात आपल्या कमेंट मध्ये नक्की सांगा. हे बघा जबरदस्त.
पालू
आता पुन्हा एकदा आहे ना आपण वडा चाल, फक्त थोडेसे आता गल आहेत ना शिल्लक राहिले आहेत. मित्रांनो मावरा आहे ना आपल्याला काहीतरी कॅच झालाय, बघूया काय लागलाय मावरा तो. अरे बघा खाटकूट, पालू पालू, हा बघा बाहेरचा पालू, दोन पालू आले बघा.
पालू.
या साईडला एक मगाशी भेटला आणि बघा अजून एक जिवंत, त्याला खाटकूट बोलतात, खाटकूट.
अरे काय गोष्ट आणतात ना.
मोठ्या साईजचा खाटकूट आहे बघा,
उठे जोर.
जिवंत खाटकूट, जबरदस्त आहे बघा साईज. दोन भेटलेले आहेत खाटकूट. या साईडला ना आपला खांदा आहे ना तो पूर्ण ओढून झालाय, फक्त बघा या साईडला तुम्हाला बुजाची निशाणी दिसत असेल. जर स्टार्टिंगला पण सोडली ना बुजाची निशाणी ती आहे आपल्याला. आणि आपल्याला काहीतरी 7 एक पीस मला वाटतं सुरमई भेटली ना, 6 का 7 पीस सुरमई भेटले आहेत मोठ्या मोठ्या. आणि दोन आहेत ना हे खाटकूट भेटले आहेत दोन पालू.
पालू
आणि बघ आपली निशाणी आली स्टार्टिंगला सोडलेली ती आपण. आणि आता आहे ना मित्रांनो आपण बंदरामध्ये जाणार आहोत आणि बंदरामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणार आहेत आपल्याला सुरमई किती भेटले आहेत आणि ते खाटकूट किती भेटले आहेत आणि कासव देखील भेटले, त्याला आपण रेस्क्यू केला म्हणजे सोडून दिला आपण. तर बंदरामध्ये गेल्यानंतर दाखवतो किती मोठ्या मोठ्या सुरमई भेटल्या आहेत ते आपल्याला.
आला आला का?
आपण आहे ना श्रीवर्धन खाडीमध्ये ना आता एंट्री केली आहे आतमध्ये. आणि हा आहे तो म्हणजे आपला मुलगाव कोलीवाडा.
पहिला कसा पेट्रोल
आणि सर्व बोटी आहेत ना आपल्याला बंदरामध्ये दिसतात लागलेल्या.
बोला पेट्रोल आणि
मासेमारी आहे ना सध्या बंद असल्यामुळे आहे ना सर्व बोटी आपल्याला इकडे समुद्रामध्ये इथे खाडीमध्ये लागलेले दिसतात आहेत.
हे बघा, आता बंदरामध्ये आलोय आणि आपण सर्व मावरा आहे ना तो काढायला सुरुवात केली इकडे खणामधून. बघा सुरमई बघा असली मोठी आहे. अगदी पहिला पीस नेला हा. बघूया आतमध्ये आपल्याला 6 काय 7 पीस आहेत आपल्याला.
ते पण दे एकदम.
नाही, अजून आहे तसेच आहे.
हे बघा बालू, याला काय बोलतात त्याला?
खाटकोट खाटकोट.
खाटकूट, खाटकूट. हे बघा अजून एक सुरमई,
हा
जबरदस्त मोठी सुरमई बघा.
नाही, तो आहे तर मोठं आहे, तो मोठा.
2 सुरमई गेल्या. ही तिसरी सुरमई, ही चौथी. ही बघा सुरमई.
क्या फोटो निकालता है इसको बोल नहीं निकाल.
ही बघा पाचवी सुरमई, मोठ्या साईजची पाचवी सुरमई. साईज बघा, साईज एक नंबर साईज. दाखव इकडे, खतरनाक मोठी साईज आहे. अजून किती एक आहे ना, अजून एक,
चला, बारीक करा.
2 आहेत, 2. हे बघा एकूण 7 सुरमई होत्या आपल्याला, 7 सुरमई.
अजून मोठे आहे ना?
चला आता कुठली मोठी पान
हे बघा 7 सुरमई होत्या आणि 2 खाटकूट होते.
बांगडे काढून टाक सगळे.
तर मित्रांनो बघितलं आपण आहे ना खोल समुद्रामध्ये सुरमईची मासेमारी करायला गेलो आणि जबरदस्त अशा मोठ्या मोठ्या सुरमई भेटल्यात आपल्याला. आणि 2 खाटकूट भेटले आणि एक समुद्री कासव भेटले, त्याला आपण सोडून दिला. आणि 7 सुरमई भेटले आपल्याला. त्यातले 3 आहेत ना ते भरपूरच मोठ्या सुरमई होते. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये.
ए यश येतेस
तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.
ए यश.